हाय, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. चला म्हटलं आज गप्पा मारूयात. काम पण संपलेलं आहे, बाळ पण झोपलेलं आहे. म्हणलं काम काय संपत नसतं, असतंच थोडंफार, पण आहे रोजच्यापेक्षा जरा झालेलं आहे लवकर काम. तर मग म्हणलं चला गप्पा मारूयात थोडं. आणि का कुणास ठाऊक आज सकाळपासून ना त्या ताईंची आठवण येते. म्हणजे ताई म्हणजे दीपाताई, ती म्हणजे माझ्या माहेरच्या आहेत त्या. आणि कसं आम्ही माहेरी गेलो ना अशा गप्पा मारतो, पोरी पोरींच्या गप्पा असतात. म्हणजे चार मुली येणार, मग आता त्यांच्या गप्पा कसल्या सासरच्या, हिची सासू अशी, तिची सासू अशी. तर त्या ताई पण आलेल्या होत्या, त्यांनी ऐकलं आमचं. ते म्हणल्या ती काय का असाना पण तुमच्यापेक्षा डेंजर माझी सासू आणि आजं सासू. मला दोन सासवा होत्या म्हणल्या. आणि दोन सासवा होत्या पण लय विचित्र होत्या. इतक्या विचित्र होत्या म्हणल्या की सांगणं कठीण, डोक्याबाहेरचं काम होतं. एकतर म्हणल्या तुम्ही जसं येताय माहेरी बोलताय तसं मला माहेर नव्हतं. माहेर नव्हतं म्हणजे माझी आई मी लहान असतानाच वारलेली, ताईंची आई त्या लहान असतानाच वारलेल्या. आणि स आणि वडिलांनी दुसरं लग्न केलेलं. आणि दोन भाऊ होतं त्यांचं, दोन भाऊ आणि ह्या ताई, असं तिघंजणी होती ही. तर आता ह्या ताई पण कसं ह्यांचं पण लहान वयातच लग्न केलं. लग्न केलं खरं, पण त्यांना आजी सासू आणि सासू विचित्र प्रकार होता त्या, असं त्या म्हणत होत्या. आणि ते खरं आहे बरं का. आणि विचित्र प्रकार होता म्हणजे इतक्या त्रास द्यायच्या, इतक्या त्रास द्यायच्या त्यांना की त्या म्हणल्या की मी माहेरी पण येऊ शकत नव्हती. कशी येणार माहेरी, माझी तीन मुलं, म्हणले आई पण नाही, कोणच नाही, वडील वडिलांनी म्हणले आईचंच ऐकायचं, म्हणून माझं माहेर पण नव्हतं. आणि मी काय जास्त माहेरी येतच नव्हती, कारण येऊन पण उपयोग नसायचा म्हणल्या येऊन माझा. आणि मग त्या गोष्टीचा फायदा, माहेर जर धड नसलं तर सासरची माणसं बरेच फायदा घेतात, बरेच म्हणजे लय फायदा घेतात. तर म्हणजे तसा त्या ताईंचा प्रकार झालेला होता. म्हणजे माहेर व्यवस्थित नसल्यामुळं वडील दारू प्यायचे, आई सावत्र, त्याच्यामुळं त्यांना माहीत होतं की आता ही सून आपली कुठं जाणार नाही, ती हिथंच सहन करत राहणार. आणि मग त्या नवऱ्याला सांगायचं असंच काय बाय की नवऱ्याचं कान भरायचा, मग तर नवरा त्यांना मारायचा. म्हणजे हे रोज चालू होतं त्यांचं. आणि मग असं वाटायचं म्हणले की कधी कधी मरून जावं नको आपल्याला असं. म्हणजे कसं त्या त्रास द्यायच्या की हा नवरा पुढं कामाला गेला की सासवा पण कामाला जायच्या, मग त्या डबा मग ताई त्यांचा डबा करून द्यायच्या. मग त्या डब्यात मग त्या स्वतः खडं टाकायच्या, माती टाकायच्या आणि त्यांचा नवरा आल्यावर म्हणायच्या, बघ तुझ्या बायकोनं कसा डबा करून दिलाय, कसा आम्ही चार माणसात खायचं.
मग तो नवरा त्यांचा ऐकायचा आणि त्या ताईंना मारायचा, दीपाताईंना इतका मारायचा त्यांना. त्या मा म्हणत होत्या की अक्षरशः म्हणल्या मला असं वाटायचं की जीव द्यावा, आत्महत्या करावं, पण म्हणल्या ह्या तीन पोरांचं काय करायचं. मला सावत्राई होती म्हणून म्हणल्या मला ह्या पोरांचं कळायचं की जर मला काय झालं तर ह्या पोरांचं काय होईल हे मला माहीत होतं. आणि मग एक दिवस म्हणल्या पोरं म्हणल्या माझी लहान लहानच होती, मग म्हणल्या मी किती दिवस असं सहन करायचं, कधीतरी चटणीच टाकायच्या भाजीत जास्त, कधीतरी मीठ टाकायच्या जास्त, आणि हे रोजच चालू होतं. म्हणजे कशा ना कशा कारणाने त्या नवऱ्याला सांगायचं, नवरा रोज रात्री ह्यांना मारायचा त्या दोघांचं पण ऐकून. मग म्हणल्या एक दिवस म्हणल्या आता काय पण होऊ दे म्हणल्या, पण ही आज सासूपेक्षा माझी सासू लई डेंजर होती म्हणल्या, पण कुठंतरी थांबलं पाहिजे. कुठं थांबवायचं आणि कसं करायचं, निघून तर जाऊ शकत नाही, जीव पण देऊ शकत नाही, माहेरी तरी कुठं जायचं पोरं ठेवून, माहेर पण धड नव्हतं, जायचं काय करायचं काय, असं त्यांना बरंच विचार पडलेला. म्हणलं ठीक आहे, म्हणलं जी काय करायचं आहे ना ती मलाच करावं लागेल. म्हणून त्या म्हणल्या बघू मी काहीतरी करील, आता मी काय घाबरायची नाही यांना, असं त्यांनी ठरवलं. आणि ठरवलं आणि काय झालं म्हणल्या दुसऱ्या दिवशी परत त्या सासूनं लेकाला दाखवलं, म्हणले हो माझ्या डब्यात केस केसांचा पुंचका म्हणल्या. तर मग त्या नवऱ्याने त्या ताईला इतकं मारलं इतकं मारलं, अक्षरशः ताईंच्या डोक्याची बट अशी उपटून काढली की माझ्या आईच्या डोक्यात ही तुझी केस होती का, म्हणजे नाही का असं, म्हणजे इतका त्रास दिला. मग त्या रात्रभर रडल्या आणि म्हणले की आता माझी आता सहनशक्ती संपलेली आहे, आता जी काय करेल ती मी करील, मग ती काय का होईना म्हणल्या मी करील आता काहीतरी. मग म्हणल्या नवरा दुसऱ्या दिवशी वाट बघत होत्या जायची. मग म्हणल्या नवरा गेला कामाला. मग ताईंना काय केलं, नवरा गेला कामाला, आज सासू पण गेली कामाला, आता सासू चाललेलीच होती. म्हणल्या मी तिला इतकी मारली इतकी मारली लय मारली. मग ती लागली रडायला, रडायला लागली. मग संध्याकाळी आली आज सासू कामावरून, म्हणली का गं रडती, तर म्हणली मला हिनं असं असं केलं, लय मारली मला, हो बघ म्हणली दाखवलं सगळं. तर मग म्हणली थांब, मग त्या आज सासूनं त्या सासूनं परत त्या ताईला दीपाताईला मारलं. आणि घरी नवरा आला की त्यांना सांगितलं म्हणजे तुझ्या बायकोनं असं असं हिला मारलं. मग त्या नवऱ्याने इतकं मारलं त्यांना लय मारलं. मग त्यांना आता ती सवयच झालेली होती की रोज मार खायचा रोज मार खायचा. मग दुसऱ्या दिवशी पण त्या सासूला परत त्यांनी लय, तर मग असं झालं. आता पुढच्या व्हिडिओमध्ये मी सांगेन पुढं काय केलं त्यांनी, आणि त्यांनी मस्त केलंय पुढं ती ती मी आता पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन. आता व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. बाय. चला.